नमस्कार. आपण आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही की रोजच्या रोज असा एक प्रश्न येतो की डॉक्टर जरा मला तपासून बघावं, मला कावीळ वगैरे आहे का? लक्षणं जर विचारली तर लक्षणं तशी त्याला अनुरूप असतात असं नाही. तर नेमकी काविळीची लक्षणं कोणती आहेत आणि ती लक्षणं जर तुम्हाला समजली तर तुम्हाला असं समजू शकतं की ही आपल्याला कावीळ सदृश्य काहीतरी लागण किंवा कावीळची सुरुवात आपल्या शरीरामध्ये झालेली आहे. तर ती नेमकी लक्षणं कोणकोणती आहेत ह्या संदर्भातली आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. आणि जर ही लक्षणं जर तुमच्या शरीरामध्ये, आता मी साधारणपणे तुम्हाला ती 10-11 लक्षणं मी सांगणार आहे, पण ही लक्षणं त्यामध्ये एक 4-5 तरी किमान लक्षणं तुमची जरी असतील तर तुम्हाला शंकेला वाव येतो की मला कावीळ आहे का. तर ह्या संदर्भातली माहिती जी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथमतः आपण असा विचार करू की बाबा ही कावीळ होती म्हणजे काय होतं, तर त्याच्यामध्ये एक साधा सिंपल एक विचार आहे आणि तो आधुनिक शास्त्राप्रमाणे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर कावीळ होती म्हणजे काय होतं, तर तुमच्या शरीरामध्ये रक्तवर्णीय रक्तपेशी म्हणजे ज्याला रेड ब्लड सेल कॉर्पसल्स असं म्हणतात किंवा रेड ब्लड सेल्स, तर हे जे रेड ब्लड सेल्स आहेत ह्या रोजच्या रोज काही ना काही सेल्स त्यातले मृत होत असतात आणि नवीन फॉर्म होत असतात. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये रोज नवीन रक्तवर्णीय रक्तपेशी किंवा ज्याला RBCs म्हणतात हे तयार होत असतात. पण मग त्या ज्या नष्ट होतात, त्या ज्या मृत पावतात, त्याचं काय होतं, तर त्याचं बाईलमध्ये रूपांतर होतं. बाईलला व्यवहार्य भाषेमध्ये पित्त असं संबोधलं जातं.
एक पिवळा घन असा पदार्थ लिव्हरमध्ये आपल्या तयार होतो आणि ही क्रिया लिव्हरमध्ये होत असते. म्हणजे RBCचं डिस्ट्रक्शन होतं, ते डिस्ट्रक्शन झाल्यानंतर त्याच्यातनं bilirubin तयार होतं आणि bilirubin हे बैल या फॉर्ममध्ये आपल्याला तिथं पचनासाठी उपयुक्त असतं. म्हणजे जो टाकाऊ पदार्थ आहे bilirubin, हाच बैलमध्ये रूपांतर झाल्यानंतर तो पचनासाठी पण उपयुक्त आहे आणि तो आपल्या शरीरामध्ये जे फॅटी आपण जे पदार्थ खातो, म्हणजे उदाहरणार्थ तूप खाल्लं, तेल खाल्लं, हे जे फॅट खातो तर ते फॅट पचन करण्यासाठी ह्या बैलचा अतिशय चांगला उपयोग आपल्या आतल्या भागामध्ये, आतल्या आतड्यामध्ये त्याचा उपयोग होत असतो. तर हे झालं तुम्हाला समजावून सांगितलं की बाबा काय नक्की कशामुळं कावीळ होते. तर मूळ कारण जे आहे ते म्हणजे बाईल फॉर्मेशन जर तुमचं जास्त झालं, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये RBCचं डिस्ट्रक्शन सडनली व्हायला लागलं तर त्या पद्धतीनं जास्त प्रमाणामध्ये bilirubin तयार होणार. bilirubin जास्त झालं की बाईल सिक्रिशन्स पण भरपूर प्रमाणामध्ये व्हायला लागणार आणि मग हा बैल अन्ननलिकेमध्ये व्हायला लागतो. पण ओव्हर सिक्रिशन्स त्याची व्हायला लागल्यानंतर शरीरामध्ये कावीळी सदृश सगळी लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आता ही कावीळ सदृश लक्षणं जी आपण बघणार आहे त्यामध्ये कोणकोणती लक्षणं दिसतात आपल्या, तर प्रथमचं जे लक्षण दिसतं ते म्हणजे अन्नावर इच्छा न होणे, अजिबात भूक लागत नाही, काही खाण्याची इच्छा होत नाही, हे प्रथम लक्षण हे तुम्हाला दिसतं. त्याच्यानंतर दुसरं काय लक्षण येतं तर बारीक असं ताप अंगामध्ये आल्यासारखं वाटतं, कणकणी आल्यासारखं वाटतं, थंडी आल्यासारखं वाटतं. म्हणजे थोडक्यात तापाचं जे काही लक्षण आहे ते पण आपल्याला दिसायला लागतं. आता तुम्ही म्हणाल की ही लक्षणं इतर तापामध्ये सुद्धा दिसतात, तर बरोबर आहे, दिसतात. पण मी काय तुम्हाला सांगितलं, 4 ते 5 लक्षणं ओळीनं त्याच्याबरोबर तुम्हाला दिसायला पाहिजे. तर ही झाली 2 लक्षणं. एक म्हणजे तुम्हाला पहिलं जे सांगितलं की अन्नावर इच्छा न होणे, आणि आता जे सांगतोय ते म्हणजे बारीक अंगामध्ये कणकणी असल्यासारखं, ताप आल्यासारखं तुम्हाला वाटतं. त्यानंतरचं तिसरं लक्षण आहे ते म्हणजे मळमळल्यासारखं होतं, म्हणजे उलटी आल्यासारखं वाटतं. ॲक्च्युली उलटी होत नाही, काही केसेसमध्ये होती, पण बहुतांशी लोकांमध्ये उलटी होत नाही, नुसतं मळमळल्यासारखं, नॉशिया फिलिंग व्हायला लागतं. हे झालं तिसरं लक्षण. त्याच्यानंतर चौथं लक्षण आहे म्हणजे पोटात दुखायला लागतं.
तुम्हाला हळूहळू हळू तुमच्या पोटामध्ये सुद्धा आणि ते सुद्धा बेंबीच्या वरच्या भागामध्ये तुम्हाला त्या वेदना जाणवू लागतात. त्यानंतरचं लक्षण असं आहे की शौचाला तुम्हाला जी होती ती गडद पिवळ्या रंगाची तरी होती किंवा पांढऱ्या रंगाची होती. शौचाला जर पांढऱ्या रंगाची झाली किंवा गडद पिवळ्या रंगाची झाली तरी सुद्धा शंकेला वाव आहे की कावीळ आहे का. त्यानंतर अंग खाजायला लागतं. त्यानंतरचं जे लक्षण आहे ते म्हणजे काय होतं, तो बैल जो तयार होतो अतिप्रमाणामध्ये, त्यामुळं त्याचं रक्तामध्ये परत शोषण व्हायला लागतं अन्ननलिकेमार्फत आणि मग अंगाला खाज यायला लागते. तर अंगाला खाज निर्माण होणे हे एक लक्षण त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचं लक्षण आहे म्हणजे वैचारिक गोंधळ व्हायला लागतो. म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन वाढायला लागतं, तुम्ही एखादी गोष्ट विसरता किंवा असंबंध बोलायला सुरुवात करता, तर तो वैचारिक गोंधळ तुमच्या शरीरामध्ये निर्माण होण्याची शक्यता, म्हणजे जसं जसं बाईल सिक्रेशन्स वाढते रक्तामध्ये ते बाईल मिसळायला लागल्यानंतर त्याचा परिणाम तुमच्या मेंदूपर्यंत सुद्धा होतो. त्यामुळे वैचारिक गोंधळ हे एक त्याच्यामधलं लक्षण आहे. त्याच्यानंतरचं लक्षण आहे म्हणजे वजन कमी कमी होते असं तुम्हाला जाणवायला लागतं. वजन आपलं जे काय होतं एक 15 दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी, तर साधारणपणे ते आपलं कमी झालेलं आहे असं तुम्हाला बघायला मिळतं. त्याचबरोबर पायाला गोळे यायला लागतात. थोडंसं अंतर जरी चाललं तरी नको, पायाला गोळे येतात, पाय दुखून येतात, असं लक्षण एक दिसायला लागतं. त्यानंतरचं ठळक लक्षण जे दिसतं ते म्हणजे डोळ्याचे जे काळं बोबडं सोडून जो पांढरा भाग आहे डोळ्यातला, ह्याच्यावर तुम्हाला चक्क पिवळेपणा आलेलं दिसायला लागतो. हाताची नखं तुम्हाला पिवळी दिसायला लागतात, तळ हात तुम्हाला पिवळसर दिसायला लागतात, चेहरा पिवळा पडायला लागतो आणि लघवीला तुम्हाला गडद पिवळ्या रंगाची व्हायला लागते. हे प्रकर्षानं जाणवणारी लक्षणं आहेत. आता ही लक्षणं जाणवस्तपर्यंत लोक थांबतात. मग लघवीला पिवळी झाली, जरा चेहरा पिवळा पडायला लागला, डोळ्यात पिवळं दिसायला लागलं की मग डॉक्टरकडे येतात. तर त्या स्टेजपर्यंत न जाता तुम्हाला अगोदरच ह्या जे मी आत्ता ज्या लक्षणं जी सांगितली त्यामधली 3-4, 4-5 लक्षणं जर तुम्हाला दिसायला लागली तर तुम्हाला अशी शंका घेता येते की आपल्याला कावीळ आहे.
त्यामुळे कोणकोणती लक्षणं तुम्हाला तुमच्या शरीरावर दिसू शकतात त्या पद्धतीनं तुम्ही अतिशय खबरदारी घेणं आवश्यक आहे. आता हे का, तर कावीळ हा तसा फार मोठा आजार नाहीये, पण तो वाढल्यानंतर फार मेजर होऊ शकतो. म्हणजे हिपॅटिक कोमा ज्याला म्हणतो आपण, म्हणजे काविळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये बाईलचं सिक्रेशन झालं तर मनुष्य कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो, इतका तो गंभीर आजार आहे. तर तो तसा इतका सोपा नाहीये आणि तो कंट्रोल करणं सुद्धा एक ट्रिकी जॉब आहे. अतिशय महत्प्रयासानं तो हळूहळू हळूहळू कंट्रोलमध्ये यायला लागतो. आता ह्याची कारणं काय आहेत कावीळ होण्याची कारणं? तर मॉडर्न सायन्समध्ये हिपॅटायटिस व्हायरस जे असतात, hepatitis A, hepatitis B, hepatitis C, hepatitis E असे जे व्हायरसेस सांगितलेले आहेत त्या व्हायरसेसमुळे ही कावीळ होती. आता त्याच्यामध्ये हेपॅटायटिस बी न जरी होणारी जी कावीळ असते ती आणि सी न वगैरे होणारी कावीळ असते, ह्या धोकादायक कावीळ असतात आणि ह्या बरेच वर्ष तुमच्या शरीरामध्ये राहू शकतात. आणि हे एक प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन आहे. हे तुमच्या शरीरामध्ये एकदा गेल्यानंतर त्या डोकं केव्हा वर काढतील हे सांगता येत नाही. त्यामुळे ह्या बाबतीत तुम्हाला अतिशय सचेत राहणं आवश्यक आहे आणि त्याकरता मी ही लक्षणं सांगितली. अशा पद्धतीची जर लक्षणं तुम्हाला दिसली तर नक्की तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्याचं निदान पक्क करा. आता निदान पक्क करण्याची पद्धत काय आहे, तर तुम्ही रक्ताची टेस्ट करू शकता. ती कुठली करायची, तर liver function test. Liver function test करा आणि खात्री करून घ्या की मला कावीळ आहे का नाही. आता हे सर्व डॉक्टरच्या सल्ल्यानं करा, तुम्ही तुमच्या डोक्यानं काही ठरवू नका, फक्त तुम्हाला ही कल्पना असावी ह्या पद्धतीनं मी तुम्हाला हा जो व्हिडिओ संपूर्ण सांगितलेला आहे. आता जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ अनेकांना शेअर करा. SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. धन्यवाद.